नमस्कार, सर्वांसाठी खुशखबर घेऊन आलोय. भारतीय अर्थव्यवस्था अगदी जोमात सुरू आहे, अगदी जोमात. बघा ग्रामीण भारत, बघा ग्रामीण भारत. आणि आता आपण लवकरच विश्वगुरु बनणार आहोत. भारतीय अर्थव्यवस्था पहिल्या क्रमांकाच्या अगदी उंबरठ्यावर आली आहे. हे चित्र आहे एका गावातलं. आज काही कामानिमित्त मी माझ्या गावात गेलो होतो. माझ्या गावाचं नाव आहे भैयापूर. हे कानगावपासून पाच किलोमीटर थोडंसं आतमध्ये जावं लागतं. आता वर्धा ते कानगाव हे जवळपास सव्वीस सत्तावीस किलोमीटरचं अंतर, मला जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिट लागले असतील. आणि तिथून पाच किलोमीटरचे अंतर जायला मला पुन्हाही पंचवीस मिनिट लागले. म्हणजे पाच किलोमीटर जाण्यासाठी पंचवीस मिनिट लागले आणि वीस किलोमीटर जाण्यासाठी सुद्धा मला पंचवीसच मिनिट लागले. एका बाजूला आपण अर्थव्यवस्थेच्या गोष्टी करतो की भारतीय अर्थव्यवस्था ही आता पाचव्या क्रमांकावर आहे आणि लवकरच ही तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहे. पण हे चित्र एका पुलाचं आहे. आता मी तुम्हाला हा पूल दाखवतो. बघा स्क्रीनवरती हा जो फोटो आहे हा पुलाचा फोटो आहे आणि हा पूल फक्त एक दीड वर्षाच्या आधी याचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे हे पुलाचं जे काही बॅक साईड असते, पूल बांधल्याच्या नंतर त्याच्या बाजूची जी काही जागा असते म्हणजे पाणी येऊ नये यासाठी, तर इथे बघा सिमेंटचं हे बांधकाम झालेलं आहे. सिमेंटचं बांधकाम इथे, आणि सिमेंटचं बांधकाम किती खतरनाक झालं आपल्याला दिसते, सगळं पडलेलं आहे इथे. आता या कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. रोज लोक इथून जातात येतात, पण कोणाच्या नजरेत हे पडत नाही का? किंवा जे लोक लोकप्रतिनिधी आहे, जे जनतेकडे वोट मागायला येतात, त्यांच्या नजरेत येत नाही का? किंवा गावातली जी जनता आहे त्यांनाही दिसत नाही का? जनतेचा विषय सोडा, जनतेला दिसते, पण जनता करणार काय? त्यांना माहित आहे सगळेच भ्रष्टाचारी आहे म्हणून. आणि आपण कुठे बडबडत बसणार, कारण सरकार काही आपलं ऐकणार नाही आणि कोणी आपलं ऐकणार नाही. आणि आपले दोन टाइमचे खायचे वांदे असल्याच्या नंतर ते लोक फक्त आपल्या कामात राहतात. पण जे लोक पुढारी म्हणून तुमच्याकडे वोट मागायला येतात, मतदान मागायला येतात, त्यांना तर हे दिसायला पाहिजे. आणि ज्यावेळेस हे बांधकाम झालं त्यावेळेस बघा इथून इथपर्यंत हा जो भाग आहे हा पूर्णपणे कोसळून पडला एक ते दीड वर्षामध्ये. आता हा बांधकाम करण्यासाठी, पूल बांधकाम करण्यासाठी पैसा लागला नाही का? खूप काही पैसा लागतो. आणि बांधकाम करताना इथे हे सिमेंटचं टाकलं आहे, पण याच्यामध्ये लोखंडी रॉड टाकू शकले असते, सळाख टाकू शकले असते, पण इथे काहीही टाकलेली नाही. म्हणजे उघड उघड भ्रष्टाचार झालेला आहे. आता हा फक्त एका गावातला व्हिडिओ आहे, एका गावातला पूल आहे. असे कितीतरी गावामध्ये या प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम झालं असेल. आणि वरून आपण गोष्टी करतो की भारत आता तिसऱ्या नंबरवर चालला आहे. पुन्हा पुढच्या वर्षी दुरुस्तीच्या नावावर पुन्हा इथे पैसे लाटले जातात. हा सगळ्याच्या सगळा पैसा जनतेचा आहे.
सरकार सरकार म्हणजेच काय, जनप्रतिनिधी हे काही आपल्या घरून पैसे आणत नाही. एखाद्या खासदाराने, आमदाराने, जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समितीच्या सदस्याने आपली पाच दहा एकर शेती विकली, हा पूल बनवला आहे का? मग सरकारकडे पैसा आला कुठून? तर सरकारकडे पैसा आला तुमच्या आमच्या टॅक्समधून. एखादा व्यक्ती गरीब असेल तोही टॅक्स देतो, जो भिकारी असेल तोही टॅक्स देतो, कारण प्रत्येक व्यक्ती काही ना काही वस्तू खरेदी करतो आणि त्याच्यावर सरकार भरमसाठ टॅक्स लावते आणि त्याच टॅक्सच्या पैशातून ही सगळी कामं होतात. पण हे सगळं कोणी बोलायला तयार नाही आणि बोललं तर सरकार ऐकायला पण तयार नाही. मी गावात जाताना पाहिली ही दुरवस्था, मला पाहवली गेली नाही म्हणून मी बोलून राहिलो. बरेच लोक बघेच भूमिका घेतात. मी थोड्या वेळाच्या आधी त्यावरती फेसबुक लाईव्ह पण केलंय. म्हणजे आपल्या इथले लोक एवढे मुरदाड आहेत, एवढे मुरदाड आहे की त्यांना तोंडही बोल उकलायला नाही. एखादा साधा असा फोटो टाका ना तुम्ही झोपेतून उठलेला, त्याला सगळे लाईक करतील, कमेंट्स करतील. पण जेव्हा एखादा आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, आपल्या कामाची गोष्ट आहे, त्याच्यावर लोक तोंड उघडायला घाबरतात. डायरेक्टली माझ्या घरी ईडी येईल का, सीबीआय येईल का, कोण तुम्हाला विचारणार आहे? पण तुम्ही आज जर बोलणार नाही तर सरकार याच पद्धतीनं कामं करणार आहे. ठीक आहे, आता मी काही एकटा रस्त्याने गेलो नाही, त्या कितीतरी लोक गेले असतील. एखाद्याने कोणी फोटो काढून व्हिडिओ काढून टाकू शकला असता, पण कोणाला गरज नाही. आणि माझ्यासारख्या व्यक्तीनं टाकलाही तर फक्त पाहतील, बंद करतील आणि ठेवून देतील, कारण त्यांना तिकडं दुसरा व्हिडिओ पाहण्यात इंटरेस्ट आहे. ठीक आहे, तर महत्वाच्या गोष्टीकडे कोणाचं लक्ष नाही आणि लक्ष असलं तरी बोलायला तयार नाही. म्हणजे भारताची पुढची कंडिशन काय असेल, एकदम विचित्र चित्र निर्माण होणार आहे असं दिसतं. सरकार सरकारचं काम करत राहते, आपले मोबाईलवाले मोठे मोबाईलचं फिरवत राहते आणि जे थोडेफार समजदार लोक आहेत ते फक्त जगण्यासाठी संघर्ष करतात, कमवत असतात. बघा याच पुलाचा म्हणजे असे भरपूर व्हिडिओ आहेत, पण मी जास्त घेतलेले नाही, कारण जास्त घेऊन तरी करणार काय, आपल्याकडे पाहायला वेळ असला पाहिजे लोकांना. ठीक आहे, आता हा स्क्रीनवरती एक व्हिडिओ चालू आहे. ठीक आहे, या व्हिडिओला बघा, याच पुलाचा व्हिडिओ आहे हा. हे बघा किती भयानक कंडिशन झाली आहे इथे. बघा हा पूल आहे, पूल म्हणजे असं वाटत आहे की दरी आहे, दरी, त्या दरीमध्ये एखादा पंजी जंपिंग करतात ना, तसं उडी मारू शकतो एखादा व्यक्ती आणि काही ऍडव्हेंचर होऊ शकतो, अशी गोष्ट वाटते मला. हे बघा किती निकृष्ट दर्जाचं काम झालं इथे. बघा अगदी एवढा पूर्ण खड्डा दिसून राहिला, खड्डा तोच ज्याचा मी फोटो दाखवला आहे, तिथल्याच ठिकाणचा हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि समोर पण बघा, हे मागच्याच वर्षी झालं होतं, हे इथलं खराब झालं होतं मागच्या वर्षी. इथे फक्त थोडंसं मुरुम वगैरे टाकून हे डागडुजी करून टाकली, पुन्हा हे कसलं, पुन्हा या वर्षी पैसा लाटला जाईल. सगळा कोणाचा पैसा? जनतेचाच पैसा. पण जनताच मूर्ख आहे, जनतेला काही घेण्या देणंच नाही, बोलायला काही तयारच नाही कोणी.
या पुलाला फक्त दोन तीन वर्ष झाले आहेत. दोन तीन वर्षामध्ये किती निकृष्ट दर्जाचं हे बांधकाम आहे की तो कसला पण कोणाचं लक्ष नाही.
हे बघा, हा मगाशी बनवलेला व्हिडिओ आहे मी.
आता पावसाळ्यामध्ये इथून लोक जातील मला वाटत नाही का पावसाळ्यात बनला आहे तसंच डागडुजी केली जाईल, त्याच्यावरती काही नाही.
पावसाळ्यात काय होईल, या पुलाची व्यवस्था काय होईल, या पुलाची अवस्था पावसाळ्यात काय होईल, कोणाला काही घेणं देणं उरलेलं नाही.
कारण कसं आहे, गावातले लोक बोलणार नाही आणि लोकप्रतिनिधींना आपल्या फक्त पर्सेंटेजचे काम असते, कारण हे फक्त सेटलमेंट झाल्याशिवाय असं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं नसतं, त्याच्यामुळे कळाच दिसत नाही.
हे टोटली सेटलमेंट आहे.
दाखव इकडे. म्हणजे हा पूल बनवताना की मजाक की काय केलं काही समजत नाही.
म्हणजे खालून बसून तर वरपर्यंत ज्याही अंडर ज्याही व्यक्तीच्या अंतर्गत हे काम होते त्याच्यामध्ये पूर्ण भ्रष्टाचार होतो.
हे लास्ट लांबी पडलं आहे याचं. आणि हा रोड आहे तर डांबर आहे की काय आहे, माती टाकली मुरुमाच्या जागेवर खाली.
बघा,
म्हणजे ठेकेदारांचा भ्रष्टाचार केलाच केला, पण इथले जे जनप्रतिनिधी आहेत त्यांचंही सेटलमेंट आहे याच्यामध्ये, असा माझा पूर्णपणे आरोप आहे.
आता आपण समोरच्या पुलाचा व्हिडिओ बघू.
कारण त्याच्याशिवाय होऊ
आणखी मी समोर गेलो आणि तिथे मला राहवलं नाही. भर उन्हामध्ये आम्ही जाताना म्हटलं की पहिले आपण व्हिडिओ काढू, कारण इथली जनता पूर्णपणे झोपलेली आहे.
शकते या पुलाचं खाली कोणी साफ करायला तयार नाही. आणि पुन्हा पावसाळ्यात हा पूल पडणार आहे पुन्हा.
तर हा पूल बघा, ही दरवर्षीची कंडिशन आहे या पुलाची.
ते मागच्या वर्षी थोडंसं दिसतच आहे परत. आणि या पुलाला आता पाणी आहे, थोडंसं पाणी आहे, पुन्हा इथं दुरावस्था होईल. आणि पुलाची हाईट पूर्ण खाली आहे. असं वर गेली, रोडची हाईट खूप वरती आहे, पुलाची हाईट खाली आहे. म्हणजे त्या पुलाची हाईट जेवढी खाली आहे, नियत पण खाली आहे, कारण त्यांनी इथे भरपूर पैसा खाल्ला आहे. आणि या भागातले जेवढेही प्रॉब्लेम कुठलेही जनप्रतिनिधी असो किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषदचे असो.
बघा, पूर्ण तुटताट झालेला पूल आहे आणि पाच फुटापेक्षाही कमी हा पूल आहे. बघा, पाच फुटापेक्षाही कमी या पुलाची हाईट आहे. ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पूर येतो, अक्षरशः वरून पाणी जाते आणि तिथे टू व्हीलरवाले तर कशी तरी काढून घेतात, पण फोर व्हीलरवाले विचार येते, कारण एवढे खड्डे पडले आहेत त्या रस्त्यावर इथे की कोणत्या साईडने गाडी काढावी आणि कोणत्या साईडने नाही, सगळं अंदाजे काम असते. कोणाचे ऍक्सिडेंट होतात, कोणी पडते, पण काहीही कोणाला घेणं देणं उरलेलं नाही आहे. हा व्हिडिओ घेण्यामागचा एवढाच उद्देश आहे की सरकारने ग्रामीण भागाकडे सुद्धा लक्ष द्यावं, कारण ग्रामीण भागात सुद्धा माणसंच राहतात, जनावर आहे त्यांच्याकडे, पण जे ग्रामीण भागातले मतदार आहेत ते सुद्धा माणसं, ते जनावर नाही. त्या माणसाला, ग्रामीण भागातल्या माणसाला जोपर्यंत सरकार माणूस म्हणून समजणार नाही तोपर्यंत ही अशी दुरावस्था होतच राहील. आता हे एकाच सरकारचं म्हणत नाही मी, याच्या आधीचे सरकार आले गेले त्यांनीही दुर्लक्ष केलं, आताचंही सरकार तेच करते, मग असं कधीपर्यंत? आणि एके साईडला आपण म्हणतो की आपण विश्वगुरु बनणार आहोत, आपली अर्थव्यवस्था पहिल्या क्रमांकावर आपण नेणार आहोत. आणि माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एक युवकांना किंवा इतर गावातल्या लोकांना पण आव्हान आहे तुमच्याही गावात जर अशी दुरावस्था असेल तर तुम्ही स्वतः एक व्हिडिओ बनवा, फोटो काढा. आणि आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये बोलल्याशिवाय काही होत नाही. फक्त बघ्याची भूमिका घेऊ नका. बघ्याची भूमिका घेतली तर काही खरं नाही. शेवटी भारत हा फक्त काही नाव नाही, भारत हे फक्त काही भूमी नाही, भारत हा सर्व लोकांनी मिळून बनलेला आहे आणि सर्व लोकांचं कल्याण व्हावं यासाठी प्रत्येक व्यक्तीला पुढाकार घ्यावा लागेल. मी जर म्हटलं की माझ्या एकट्याच्या बोलण्याने काय होणार आहे तर काहीच होणार नाही, पण मी बोललो, माझ्यासारखे आणखी काही बोलले, कदाचित सरकारला जाग येऊ शकते आणि हे कामं होऊ शकतात. म्हणून त्यासाठी आपण बोललं पाहिजे, आपण बघ्याची भूमिका घेणं आता सोडलं पाहिजे. तर अपेक्षा आहे की या व्हिडिओवर तुमच्या काही चांगल्या वाईट जे काही तुम्हाला वाटते त्या प्रतिक्रिया येतील. मला जे वाटलं माझ्या मनात मी त्या पद्धतीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला कोणाचा विरोध करायचा नाही, कोणाचा सपोर्ट करायचा नाही आहे, पण ही दयनीय अवस्था पाहून खूप वाईट वाटते. प्रत्येक शेतकऱ्याला वाटते की आपल्या मुलाने बाकी काहीही करावं, शेती करू नये. का बरं करू नये? कारण त्याला माहीत आहे की शेतकऱ्यालाही किंमत नाही, शेतकऱ्याला कोणी पोरगी देणार नाही, शेतकऱ्याच्या मालालाही किंमत नाही, काहीच किंमत नाही. आणि शेतकरी जास्तीत जास्त राहतात कुठं? गावात. तर गावातल्या लोकांना किंमत किती आहे हे दिसूनच राहील आपल्याला. ठीक आहे, म्हणजे पावसाळ्यात जाताना किती मजा येत असेल है ना. ठीक आहे, असो, आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर त्या नक्की कळवा. धन्यवाद.